पण दुःख व्यक्त करतो की जे झालं त्याच्याबद्दल त्यांनी बिलकुलच जो खरं म्हणजे गुरुचा गुणधर्म आहे की त्यांनी आपल्या शिष्यांचं ॲप्रिसिएशन केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे. अगदी काल परवाच आपण एम फीलचा एक फार मोठा 93पासूनचा विषय मार्गी लावला. 93पासून एम फीलला मान्यता मिळणं किंवा त्यांच्या नेट सेटच्या कंपल्शन्स याच्यामध्ये जवळजवळ 1422 प्राध्यापक अडकले होते. खूप मेहनत घेऊन, त्याचे कॅम्प्स लावून, त्याचे कागदपत्र गोळा करून, 3 वेळा दिल्लीला जाऊन आपण हा विषय मार्गी लावला आणि ह्या 1422 प्राध्यापकांना आता 93पासून अडकलेला प्रश्न मार्गी लावून जवळजवळ अंदाजे 1000 कोटी रुपये सरकारला द्यावे लागतील आणि त्याची सगळी तजवीज सरकार करते. मला असं वाटलं की होतं की निकम सरांच्या बोलण्यामध्ये कुठेतरी याचा उल्लेख होईल, परंतु प्राचार्य असूनही पूर्ण आयुष्य प्राध्यापक म्हणजे गुरु म्हणून काम करत असताना प्रश्नपत्रिका तपासतानाचा जो रेड पेन आहे तोच त्यांच्या हातामध्ये राहिला असं मला लक्षात येतं. त्यामुळे हे एका बाजूने पॉझिटिव्ह म्हणायचं तर चांगलंही आहे की निंदकाचे घरं असावे शेजारी. त्यामुळे त्यांनी बऱ्याच गोष्टी लक्षात आणून दिल्या, त्या मला माहिती पण आहेत, त्या नोट मी केल्या आणि त्यामुळे अशा प्रकारची टीका करण्यातून आणखीन काही आपण चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे असं मला वाटतं. <clears throat> प्रामुख्याने नवीन शैक्षणिक धोरणावर ते बोलले. मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या देशातलं शिक्षण हे जगाची दिशा ज्या दिशेने आहे, जगाचा वेग ज्या प्रकारचा आहे, त्याच्यामध्ये आपल्या इतक्या मोठ्या देशामध्ये ज्यात जगातल्या बाकीच्या देशांपेक्षा तरुण जास्त संख्येने आहेत, जगातला सगळ्यात मोठा तरुणांचा देश ज्याला मानलं जातं, तर त्यांना तेच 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 घिसपिटं म्हणजे व्यवहारात उपयोगी न पडणारं, बेरोजगारांच्या फौजा निर्माण करणारंच शिक्षण मिळत आहे आणि त्यामध्ये बदलणं जाऊ शकतं. म्हणजे आपण सगळे जाणतो की कॉमर्स कॉलेजमध्ये जो विद्यार्थी शिकतो त्याला पुन्हा एकदा बँकेमध्ये जाऊन सगळं शिकावं लागतं. याचं कारण त्याच्या कॉमर्स कॉलेजमध्ये बी कॉमचा जो अभ्यासक्रम आहे तो कधीतरी तयार केलेला आहे, प्रॅक्टिकल नॉलेज त्याला बिलकुल नाही. मग नवीन शैक्षणिक धोरणामध्ये काय निर्णय केला तर तो बी कॉमचा विद्यार्थी आहे, कॉमर्सचा विद्यार्थी आहे, तर वर्षातला किंवा महिन्यातला किंवा आठवड्यातला काही भाग हा प्रत्यक्ष त्याने बँकेत जावं.